अगं हे काय करायला लागली ग तू? अगं बया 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 बया.
अव मला माझ्या आईचं ध्यान झालं व, आणि मग त्यात फोन बी आलता, म्हणली येते काय ग 2 दिवस. म्हणलं काय जाताना मोकळं कसं जाण्यापेक्षा म्हणलं इडली घेऊन जावं, बरं वाटत नाही हो तिला.
मग जाते काय तू मग?
हा जावं म्हणलं, मग जाताना म्हणलं काय तर न्यावं, पण त्यापेक्षा मग म्हणलं इडली तर करू.
अगं काय इडली, आता तिला येत नाही इडली?
तिला येत नाही व.
हा, मग इडली घेऊन जाते काय? चांगलं काहीतरी घेऊन जा की खायला जरा.
नाही इडलीच आता करते, इडली तिला येत नाही म्हणल्यावर म्हणलं तिला न्यावं इडलीच व.
काय अगं चांगलं नाही की काय तर जरा जीवाला आलंय म्हणल्यावर चांगलं नाही काय तर जरा.
बरं आता मी इडली केले ते पण तुम्हाला राहत नाही ते, एवढेच केले ते मी थोडे.
अगं गाव बरं त्यातून त्यात बरं राहू दे, घेऊन जा तुझ्या भावाला ते खायला. आम्हाला नको, एक एक शॅम्पल पुरती बाजायला आम्हाला. पुन्हा कर की तुला येते आता, त्यांना येत नाही म्हणल्यावर.
हा तिला येत नाही व, म्हणून म्हणलं न्यावं जाताना.
शॅम्पल पुरती राह, एक एक दे बघू कसले. पुन्हा कर की तू आल्यावर.
बर बर.
तुझ्या आजची कशी लागली तुला सांगतील बी, तुला येते म्हणले चांगले.
हा.
हा मग माघारी कधी येणार तू?
माघारी वय उद्या येते लगेच.
हा. लगेच?
मग आता काय करता, इथं बी आपलं काम चालू आहे.
2 दिवसांनी या, काय दवाखान्यात जाय असली तर काय पुन्हा.
बघू काय म्हणते, मी फोन करते की तुम्हाला.
बघ बरं नाही लय वाटत नसतं मग तिथं स्वयंपाक अडचण होत असतं. इथं आपल्याला करून जा वाटलं असतं 2 दिवसाच्या भाकरी चपात्या करून जा, भाजी कालवण आम्ही काहीतरी करतो आमच्या आम्ही मग.
बर बर.
हा, मग बरं वाटल्याशी येऊन 2 दिवस राहा मग.
हा मग फोन आलता व, मग जरा लई बी ओळख होती ती, म्हणलं काय झालंय तर जीवाला आले म्हणली व.
बरं इडली बी नेम जाताना काहीतरी चांगलं नाही खायला, काहीतरी सफरचंद काहीतरी का चिक्कू हे असं काहीतरी फळं घेऊन जाऊ जाताना मग.
बघू जाताना नेते.
हा फोन कर मला गेल्यावर बघा पुन्हा.
हा.